नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. मी आज आपल्याला सांगणार आहे, दुपारनंतर नवीन कांदा तेजीत आलेला आहे आणि या ठिकाणी तेजीमध्ये सुधारणा देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, मी आपल्याला सांगणार आहे कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणचा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, आज आहे आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आवक झाली होती नव्वद गाडी. त्या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, गोल्टी माल जो होता तो सहाशे ते सातशे रुपये प्रति क्विंटल गेला होता. शेतकरी मित्रांनो, साधारण गोल्टा माल जो होता तो तो आठशे ते अकराशे रुपये प्रति क्विंटल झालेला आहे. त्यानंतर मीडियम माल होता शेतकरी मित्रांनो, तो बाराशे प्रति बाराशे रुपये प्रति क्विंटल ते तेराशे रुपये प्रति क्विंटल झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, मोठा भारी बा माल होता तो चौदाशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटल झालेला आहे. त्यानंतर टॉप काही लॉट होता तो सोळाशे ते सतराशे रुपये प्रति क्विंटल झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये दोन हजारापर्यंत देखील आज बाजारभाव झालेला आहे पुणे गुलटेकडी या ठिकाणी. धन्यवाद.